नमस्कार मित्रांनो, आज आपण चिनी भाषेत हवामानाबद्दल बोलण्याचा एक अनोखा मार्ग शिकणार आहोत. चिनी भाषेत ऊन आहे याला ची युती यॉन म्हणतात. आज खूप ऊन आहे, आपल्याला बाहेर जायला पाहिजे. चीनीमध्ये चिंतेन येची युती यॉनुमेन यिंगाई छुछू. पाऊस पडतोय याला चीनीमध्ये शी युयू असे म्हणतात. काळजी घ्या, बाहेर खूप पाऊस पडतोय. चीनीमध्ये शा ओचिनशी you युमेन यिंगाई जाओचिन. हवा थंड आहे याला चीनीमध्ये फी लंगलंग असे म्हणतात. आज हवा खूप थंड आहे, गरम कपडे घाला. चीनीमध्ये चिंतेन फी लंगलंगुमेन यिंगाई ड्वेन होंगदेन. हवा गरम आहे याला चीनीमध्ये री युग्या असे म्हणतात. हे इतके गरम आहे की मला आईस्क्रीम खायला हवे. चीनीमध्ये ताई री युग्या ओमेन यिंगाई छ ख्याई. ढगाळ आहे याला चीनीमध्ये युंडवेन असे म्हणतात. आज हवामान ढगाळ आहे, कदाचित पाऊस पडेल. चीनीमध्ये चिंतेन युंडवेन वै शी युयू. तर पुढच्या वेळी हवामानाबद्दल चिनी भाषेत बोलायला विसरू नका.